आज आपण गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून कसा मुक्त झाला याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, 1498च्या सुमारास वास्को the गामाने भारतात आगमन केले आणि बघा काय आश्चर्य, 1510च्या सुमारास गोव्यावर पोर्तुगीजांची सत्ता स्थापन झाली. पोर्तुगीज हे खऱ्या अर्थाने भारतात आलेले पहिले युरोपियन. खर तर हा देश त्यांच्या ताब्यात जाणार होता, परंतु पोर्तुगीजांनी ख्रिस्ती धर्माचा प्रचार आणि येथील हिंदू जनतेवर केलेले अनन्वित अत्याचार यामुळे पोर्तुगीजांच्या साम्राज्याला लगाम लागला आणि त्यांची सत्ता गोव्यापुरतीच मर्यादित राहिली. परंतु 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा पोर्तुगीज काही या देशातून गेले नाही. 1955च्या सुमारास फ्रान्सनी त्यांच्या ताब्यातील प्रदेश सोडले. 1960 साल उजाडलं तरी सुद्धा पोर्तुगीज या देशातून जायला तयार नव्हते. स्वातंत्र्य चळवळ ऐन बहारात असतानाच पोर्तुगीजांच्या ताब्यातील प्रदेश मुक्त करण्यासाठी आझाद गोमांतक नावाची एक संघटना स्थापन झालीच होती आणि त्यांनी दादरा नगर हवेली 1954 साली कसा मुक्त केला हे आपण मागच्या व्हिडिओमधला पाहिलेलं होतं. याखेरीज पोर्तुगीजांच्या जोखडातून मुक्त होण्यासाठी गोवा काँग्रेसची स्थापनाही झालेली होती. 1945च्या सुमारास डॉक्टर कुन्हा यांनी गोवा युथ लीग या संघटनेची स्थापना मुंबईत केली होती. गोव्यात जाऊन पोर्तुगीजांच्या विरोधात भाषण केल्यामुळे पोर्तुगीज सरकारने त्यांना तब्बल 8 वर्षाची कारावासाची शिक्षा सुनावली. यानंतर गोवा मुक्ती संग्रामाला धार आली ती डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या आंदोलनामुळे. डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी गोवा मुक्तीसाठी सत्याग्रह सुरू केला. त्यावेळी गोव्यातील मडगाव या ठिकाणी भाषण केले. त्यामुळे पोर्तुगीजांनी त्यांना आपल्या प्रदेशातून हद्दपार दिवस गोव्यातील स्वातंत्र्य लढा हा तीव्र होत गेला. तसे तसे पोर्तुगीजांचे अन्याय अत्याचार गोव्यातील जनतेवर वाढू लागले. भारत सरकार पोर्तुगीज सरकारशी सामोपचाराने वाटाघाटीचे प्रयत्न करून पोर्तुगीजांना गोवा सोडून जाण्यास विनंती करत होता, परंतु पोर्तुगीज याला दाद देत नसल्यामुळे अखेरीस भारत सरकारने 1961 रोजी आपले सैन्य गोव्यामध्ये घुसवले, गोव्यामध्ये पाचारण केले. भारतीय सैन्य आणि पोर्तुगीज लष्कराची लढाई झाली, परंतु पोर्तुगीज लष्कराने भारतीय सैन्यांपुढे शरणागती पत्करून 19 डिसेंबर 1961 रोजी गोव्यावरील आपला हक्क सोडला आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल 15 वर्षाहून अधिक काळाने गोवा पोर्तुगीजांच्या जोखडातून मुक्त झाला. जय हिंद.